रमजान महिन्यामध्ये जावेद खान यांनी जपला माणुसकीचा धर्म अनोळखी ज्येष्ठावर केले अंत्यसंस्कार रमजान महिन्याच्या पवित्र महिन्यात आणि गुढीपाडव्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरातून मानवतेचे आणि सामाजिक सलोख्याचे एक हृदयस्पर्शी उदाहरण समोर आले आहे ओम्मत सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जावेद खान यांनी एकटी पडलेल्या ज्येष्ठ भगिनीला तिच्या भावाच्या अंत्यसंस्कारासाठी निस्वार्थपणे मदत करून माणुसकी हाच खरा धर्म असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे त्यांच्या या कृतीने माणसाने माणसाशी माणसासम वागणे या उक्तीचा प्रत्यय आला पुण्याच्या मध्यवस्तीतील रास्तापेठ परिसरात एक वृद्ध बहीण आणि भाऊ एकमेकांच्या आधाराने राहत होते त्यांचे जवळचे कोणी नातेवाईक नसल्याने ते दोघेच एकमेकांचा आधार होते दुर्दैवाने सत्तर वर्षीय भावाचे राहत्या घरी निधन झाले अचानक आलेल्या या संकटामुळे आणि जवळ मदतीला कोणीच नसल्याने भावावर अंत्यसंस्कार कसे करावेत या विचाराने वृद्ध बहीण हवालदिल झाली होती ही बिकट परिस्थिती मायकर साठे यांच्या निदर्शनास आली त्यांनी तातडीने उम्मत सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जावेद खान यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना या निराधार बहिणीच्या स्थितीची माहिती दिली साठी यांनी खान यांना अंत्यविधीसाठी मदत करण्याची विनंती केली रमजानचा महिना आणि सणासुदीची धांदल सुरू असूनही जावेद खान यांनी कोणताही विचार न करता आपली सर्व कामे बाजूला ठेवून मदतीसाठी तात्काळ होकार हो दिला आणि ते थेट त्या ज्येष्ठ भगिनीच्या मदतीसाठी धावले जावेद खान यांनी प्रथम ससून रुग्णालयाचे शवगृह गाठले जिथे त्यांनी दोघी भगिनी आणि उपस्थित पोलीस अधिकाऱ्याची भेट घेतली मृतदेह मिळण्यास रात्र होणार असल्याचे समजल्यावरही खान यांनी रात्री उशिरा देखील अंत्यसंस्कार करण्याची तयारी दाखवली आणि त्या बहिणीला धीर दिला मात्र आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्तानंतर अंत्यविधी करत नाही आपण सकाळीच विधी करूया असे सांगत त्या भगिनीने आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली दुसऱ्या दिवशी रमजानची अत्यंत महत्वाची रात्र म्हणजेच शबे कद्रची रात असूनही खान यांच्या मनात विचार आला की हे कार्य करण्यासाठी कदाचित अल्लाहनेच तुझी निवड केली असेल त्यांनी जात धर्माच्या भिंती बाजूला सारून त्या बहिणीच्या विनंतीचा आणि त्यांच्या धार्मिक परंपरेचा आदर करण्याचा निर्णय घेतला दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून ते वैकुंठ स्मशानभूमीत पोहोचले तिथे उपस्थित असलेले जावेद खान आणि इतर सहकारी जणू काही सुधीर किंकळे यांचे नातेवाईकच झाले आणि त्यांनी सर्व विधी करत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले या प्रसंगाने धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे दे या भावनेला बळ दिले